नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं असलं तरी मुख्यमंत्री यावर चर्चा सुरू असताना नांदेडच्या हदगाव विधानसभा मतदारसंघातील शेकडो महिलांनी 3.5 शक्तिपीठापैकी पूर्णपीठ असलेल्या माहूरच्या रेणुका मातेला साकडं घातलंय. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री व्हावेत असे साकडं रेणुका मातेला घालत आहेत. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. आमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे अशी प्रार्थना रेणुका मातेच्या चरणी केली आहे. पाहूया महिला काय म्हणाल्यात ते.
सर्वांना माझा जय महाराष्ट्र. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव साधना विजय शिंदे, राहणार उमरी जहागीर, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. मी हदगाव तालुका इथून आलेली आहे आणि आम्ही जे या लाडक्या बहिणी आलेले आहोत, या लाडक्या बहिणी आम्हाला जे अगोदर मुख्यमंत्री होता आज माननीय एकनाथजी शिंदे साहेब, हाच मुख्यमंत्री आम्हाला आजही पाहिजे आणि आताही पाहिजे. आम्ही ज्या या खेड्यापाड्यातून महिला ज्या आलेल्या आहेत त्या आम्ही श्री क्षेत्र माहूरगड येथे आम्ही रेणुका देवीला सांगड घालण्यासाठी आलेले आहोत आणि आमचा जो भाऊ आहे तो आम्हाला आताही पाहिजे आणि या अगोदर जे होता माननीय एकनाथराव शिंदे साहेब ते आम्हाला आजही पाहिजेत.
माझं नाव सोनिका श्रीराम जाधव. आम्ही नांदेड जिल्ह्यातून सर्व महिला रेणुका मातेला साकडं घालण्यासाठी आलो आहे आणि आम्ही सर्व महिला आमच्या ह्या स्वखर्चाने आलेलो आहोत की आमचा भाऊ हा एकनाथरावजी, माननीय एकनाथरावजी शिंदे हा मुख्यमंत्रीपदी आम्हाला पुन्हा पाहिजे, कारण की त्यांनी आमचा लाडक्या बहिणी योजनेतून त्यांनी आम्हाला जे मासिक 1,500 रुपये मिळाले आहेत त्यातून आमच्या या गोरगरीब बहिणीला त्यांच्या संसारात मदत झाली आहे. मुलांच्या शिक्षणासाठी, कपड्यालत्यासाठी, खाऊसाठी आम्हाला पैसे मिळालेले आहेत आणि अशी आमची सर्व महिलांच्या वतीने मी अशी इच्छा रेणुकादेवीपाशी साकडंही घालते आणि आमची सर्व बहिणींची अशी इच्छा आहे की आमचा मुख्यमंत्री म्हणून आम्हाला माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबच पाहिजेत. आमचा लाडका भाऊच हा आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे.
Bureau report, GK news, Hadgaon, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.